वेगळ्या वेगळ्या फैरी झाडल्या जात आहेत आणि प्रत्येक नेत्याने आपल्या कुटुंबातल्या कुणाची ना कुणाची तरी फसवणूक केलेली असते, विश्वासघात केलेला असतो, चुकीच्या पद्धतीने पदाचा गैरवापर केलेला असतो. किंवा तुम्ही जर बारकाईनं पाहिलं तर साधे घरात कपडे जरी अडकून ठेवले तरी म्हणजे तुम्हाला नक्की माहिती असेल की पाकिट मारलं जातं किंवा पैसे काढून घेतले जातात. या आणि अशा विषयावर मी चर्चा नाही करत आहे. मी चर्चा करतोय महाराष्ट्रातल्या एका बड्या नेत्याचा विश्वासघात झालाय आणि घरातल्या सख्या सदस्याकडून विश्वासघात होणं ही किती जिवारी लागू शकतं आणि त्याचे परिणाम राजकीय दृष्ट्या किती भोगावे लागतात, आज तरी कमीत कमी मी ते माझ्या डोळ्याने पाहिले. पवार साहेब एका ठिकाणी असं म्हणाले की अजितदादा पवारांनी माझा विश्वासघात केला. म्हणजे पवार साहेबांनी जबाबदार नेत्यांनी असं बोलणं म्हणजे खरंच त्यांची फसवणूक झाली असेल, विश्वासघात खरंच केला असेल, याचा जर बारकाईनं विचार केला तर ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना माननीय शरद पवार साहेबांनी केली त्याला चिन्ह घड्याळ दहा वाजून दहा मिनिट हे चिन्ह पवार साहेबांनी मिळवून दिलं फक्त आमदाराच्या सह्यांच्या पत्राच्या जोरावर. बघा बारकाईनं लक्ष द्या, आमदारांच्या सह्यांच्या पत्रांच्या जोरावर अजितदादांनी तो पक्ष क्षणात पवार साहेबांच्या हातातून काढून घेतला. केंद्रीय शक्ती त्याला वापरली, कारण ती शक्ती महत्वाची आहे, ती शक्ती बलदंड आहे, ती शक्ती कुठल्याही थराला जाऊन अशाच पद्धतीनं ते भूमिका घेऊ शकतात, करू शकतात आणि त्यांनी ते सक्सेस करून दाखवलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही शरद पवार साहेबांच्या हातातून काढून घेतली. इथपर्यंत थांबलं का ते? याच्या अगोदर कुठला पक्ष घडलेला नाही का? तर अशीच घटना सेम कॉपी पेस्ट हे शिवसेनेच्या बाबतीत. प्रबोधनकार ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरेंच्या अगोदर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, आदित्य ठाकरेंच्या अगोदर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आता उद्धव ठाकरेंची सुद्धा सेना ही अचानक कधी शिंदे साहेबांनी गुवाहाटीला पळवली आमदारांच्या माध्यमातून आणि निवडणूक आयोगाकडे बरोबर गेम करून न्यायालयामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं भूमिका मांडून शिवसेना शिवसेना धनुष्यबाण चिन्ह अक्षरशः पळवलं गेलं. मी आज पवार साहेबांसोबत एका सभेमध्ये होतो पुण्यामध्ये, फॉर्म भरण्याच्या त्या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये. म्हणजे पवार साहेब यायच्या अगोदर एक दहा वीस मिनिट अगोदर मी त्या सभेमध्ये भाषण केलं की या देशामध्ये कसे पक्ष फोडले जात आहेत, कशी ईडी सीबीआय च्या माध्यमातून नेत्यांना फसवलं जातंय, पळवलं जातंय, फोडलं जातंय. आणि आमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, बेरोजगारी, महागाई किंवा असंख्य वेगळे वेगळे विषय, पंधरा लाखाचा प्रश्न, भोलतापांना बळी पाडण्याचा प्रश्न, या सगळ्या विषयावर मी चर्चा केली. आणि ज्यावेळेस माझं भाषण झाल्यानंतर मी इतरांची भाषणं ऐकली त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की लोकांमध्ये इतकी प्रचंड खदखद आहे, लोक इतके चिडलेले आहेत की लोकांना सध्याच्या सत्ताधाऱ्यांपासून, मग ते केंद्रातले असू दे किंवा राज्यातले, लोकांना बाजूला जायचंय, बाहेर पडायचंय आणि नवीन सरकार महाविकास आघाडीचं असो किंवा इंडिया आघाडीचं असो त्यांना स्थापन करायचंय. त्याशिवाय सर्वसामान्य लोकांनीच निवडणूक हातात घेतली. आज मी पहिल्यांदा लोकांमध्ये जाऊन याची प्रचिती घेतली. म्हणजे किती म्हणजे सुडानं सध्याचं विद्यमान केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार वागतंय त्याचं अजून एक उदाहरण वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपल्या नजरेसमोर पडतंय. पवार साहेबांची भूमिका मी ज्यावेळेस वा ऐकली त्यावेळेस त्यांनी मोदी आणि त्याच्यावर बोलले, पण पवार साहेब हे वाक्य जबाबदारीनं बोलायला विसरले नाहीत की माझा विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला आहे. आज मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं. मी कधी सुप्रिया सुळेंचे मुलं किंवा त्यांचे मिस्टर सुळे साहेब कधी मी निवडणुकीमध्ये कुणीच महाराष्ट्रातल्या लोकांनी पाहिले नसतील. आज आम्ही प्रत्यक्षात पाहिले, सभेच्या एका कोपऱ्यामध्ये ते निवांत हे सगळं पाहत होते. याचा अर्थ सुळे कुटुंब सुद्धा ताकदीनं लढतंय. दुसऱ्या बाजूला स्वतः दस्तूरखुद्द अजित पवार यांच्या सगळ्या बहिणी या सुद्धा सुप्रिया सुळेंच्या सोबत आहेत. पवार फॅमिली बऱ्यापैकी सुप्रिया सुळेंच्या सोबत आहे, दादांच्या सोबत नाही. आणि मग त्यांनी भाजप सोबत जे काही राष्ट्रवादीचं संधान बांधलं आणि स्वतःची अजितदादांनी त्यांची स्वतःची पत्नी सुनेत्रा वहिनी किंवा ताई किंवा जे काही आपण म्हणजे त्यांना सन्मानाने बोलू, त्यांना म्हणजे कुटुंबातल्या कुटुंबातच त्या ठिकाणी विरोधात उभं केलं. किती मनुवादी डाव रचले जात आहेत आणि कशा पद्धतीनं हे सगळं केलं जात आहे. म्हणजे ढवळ्यासोबत पवळ्या बांधल्यानंतर तो सुद्धा तसाच होतो, वान नाही तर गुण लागतो म्हणल्यासारखी परिस्थिती आहे. आणि जरी पत्नीचा अर्ज बाद झाला तरी स्वतः दादांनी निवडणुकीचा अर्ज भरलाय, स्वतःच्या कट्टर शत्रू वैऱ्याला सोबत घेऊन ते फॉर्म भरायला जाणं म्हणजे कुटुंबातली लोक परकी, बघा कुटुंबातली लोक परकी आणि शत्रू असणारी जवळ करण्याचं काम अजितदादांनी केलं, याच्यापेक्षा दुसरी भयानक गोष्ट कुठली असू शकते? म्हणजे माझ्या तर नजरेत अजिबात नाही. म्हणून मी म्हणालो, म्हणून मी शब्द वापरले, ज्या विषयावर मी चर्चा करतोय ते शब्द माझे नाहीत, ते पवार साहेबांनी ते वक्तव्य केलं की माझा अजित पवारांनी विश्वासघात केला. मित्रांनो, त्यांचा वैयक्तिक विषय आहे, कुटुंबातला विषय आहे, आपण आज चर्चा करतोय, उद्या ते एकत्र येतील, काही असेल, परंतु महाराष्ट्रामध्ये जो मेसेज जायचा आहे, महाराष्ट्रामध्ये देश, महाराष्ट्राचंच नुसतं लक्ष नाही लागलं या मतदारसंघावर, देशाचं लागलंय. आणि या लढाईत तुम्ही आम्ही आपण सगळे कदाचित महाविकास आघाडी सोबत आहोत, ही सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे आणि ही साधी गोष्ट नाही. मला फक्त एवढंच या ठिकाणी मांडायचं होतं की पवार साहेब ज्यावेळेस इतकं टोकाचं बोलतात याचा अर्थ पाणी खूप वाहून गेलेलं आहे. आणि कदाचित मागाशी सुप्रिया सुळेंनी सांगितल्याप्रमाणे भाषणात सगळ्या निवडणुका पवार साहेब जरी नेते असले तरी अजितदादांच्या नेतृत्वाखाली लढल्या जायच्या. मग ती ग्रामपंचायतापासून, दूध संघापासून, कारखान्यांपासून विधानसभा लोकसभेपर्यंत. ह्यांना फक्त लोकसभा पाहिजेत. पवार साहेब सुद्धा राज्यसभेवर लोकसभेवरच आतापर्यंत नेतृत्व केलं. मग फक्त आम्ही त्या ठिकाणी करतोय म्हणून तुम्हाला लागतंय, तुमच्याकडे सगळं होतं. इथून पुढच्या निवडणुका ह्या दादांच्या विरोधात लढण्याची घोषणाच ताईंनी केली, ही गोष्ट काही सामान्य नाही. पवार साहेब जे बोलले या सगळ्या मागचं फार मोठं कारण असू शकतं. कारण पवार साहेबांवर जरी कुणी एखादी जहरी टीका केली आणि समजा तुम्ही पवार साहेबांची मुलाखत घेतली, त्यांचं रोख डायरेक्ट दिल्लीवर, केंद्रावर, इकडचं तिकडचं बाकीचेच दीड दोन मिनिट खाणार आणि मूळ मुद्द्यावर मूळ विषयावर बोलणार नाही आणि विषय टाळून देणार आणि निघून जाणार. असे पवार साहेब अजितदादांना विश्वासघात केला असं म्हणतात, याचा अर्थ विषय गंभीर आहे. खरंय की नाही?
अशा पद्धतीचं राजकारण भाजपनं करून टाकलं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं किंवा पवार कुटुंबाचं, हे वेगळं सांगायची गरज नाही. धन्यवाद. पटलं तर शेअर करा, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब चॅनल करायला, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.